बाजीप्रभू देशपांडे घोडखिंडीत मेले हो, पण चंद्र सूर्य असेपर्यंत अमर झाले. तानाजी मालुसरे कोंढाण्याच्या युद्धात मेला हो, पण चंद्र सूर्य असेपर्यंत अजर अमर झाला. कदाचित मराठा आरक्षणासाठी आपल्यातला एखादा गेला ना, चंद्र सूर्य असेपर्यंत अमरच होणार आहे. मी तर पोरांना आता सांगतोय, आता तुम्हाला सांगतो, आता जर माघार घ्यावा लागली ना तर काय जाईल माहितीये का? इज्जत जाईल, इज्जत. आता प्रतिष्ठा जाईल. आता जगाचं लक्ष आहे काय करतात हे. आझाद मैदानावर जाऊन ठाण मांडून बसायचंय. आता आहे ना लढाईचा अंत आहे हा, लढाईचा शेवट आहे हा. आता विजयश्री अशी जवळ आलेली आहे माळ घालायला. फक्त आता आपण सगळ्यांनी वज्रमुठ बांधली पाहिजे, त्या मनोज जरांगे पाटलाला साथ दिली पाहिजे. होईल त्या परिस्थितीमध्ये 20 जानेवारीचा जो संकल्प आहे त्या संकल्पाला तुम्ही आम्ही सगळ्यांनी मदत केली पाहिजे. कारण आता हा नुसता आरक्षणाचाच विषय राहिला नाही, आता हा प्रतिष्ठेचा विषय झालाय. आता जर हार मानावी लागली ना तर मराठ्यांच्या ऐतिहासिक परंपरेला कलंक लागल की मराठे जिंकतातच, या ब्रिदाला कुठंतरी कलंक लागल. मराठ्यांचा जो इतिहास आहे ना, हे लढतात आणि जिंकतात, तोच इतिहास कायम राहिला पाहिजे. हे लढतात आणि जिंकतात. आणि मनोज जरांगे पाटलांसारखा प्रामाणिक माणूस या लढ्याचं नेतृत्व करतोय, काही अशक्य नाही महाराज. शेवटी सरकार आपलंच आहे, राज्य आपलंच आहे, आपल्याला न्याय मिळालाच पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळ्यांनी वज्रमुठ बांधली ना, सरकारलाही झुकावंच लागेल, लक्षात ठेवा. आणि पुढच्या सगळ्या ज्या मोहीम आहेत, सगळा देश, सगळा महाराष्ट्र आपल्यासोबत आहे, सगळे मंत्री नेते आपल्यासोबत आहे, मूर्ख सोडून द्या. पण सगळ्यांची इच्छा आहे की हे मार्गी लागलं पाहिजे. गोपीनाथराव मुंडे साहेब म्हणायचे मिळालंच पाहिजे आरक्षण, आणि मी आल्यावर देईल म्हणायचे. मुंडे साहेब गेले, थोडेसे अडचणीचे विषय झाले, म्हणून मी पहिलं जे वाक्य बोललो त्या वाक्यावर कायम आहे, मुंडे साहेब असते तर आरक्षण मिळालं असतं. त्यांची इच्छा होती, त्यांचे व्हिडिओ आहे बरं का आसाराम महाराज, सगळ्यांची इच्छा आहे. आणि धनंजय भाऊ मुंडे, पंकजाताई मुंडे जाहीर पाठिंबा आहे, म्हणजे जाहीर म्हणजे डायरेक्टली जरी बोलत नसले तरी आतून काड्या पण ती लोक करत नाही. तर सगळ्यांची इच्छा आहे झालं पाहिजे. अशक्य काय? मनोज जरांगे पाटलांसारखा माणूस सामान्य खेड्यातून आज देशाचं प्रतिनिधित्व करू शकतो, देशातल्या सगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करू शकतो. तुम्ही आम्ही का स्वतःला लहान म्हणून बसलोय? पोरांनी तर आजचा दिवस कसा आहे यापेक्षा उद्यापासून मला काय करायचंय, वज्रमुठ बांधली पाहिजे, कामाला सुरुवात केली पाहिजे. लढून लढून मरण आलं तरी बेहतर, पण प्रयत्न तर केले पाहिजे ना. आज आळस इतका वाढलाय आपल्यामध्ये, अनेक पोरांना कामच नाही डायरेक्ट. काय सकाळी उठलं तर प्रश्न आहे आज काय करायचं. जर एखादा म्हटला ना चाल चहा पाजतो, दिवसभर त्याच्याबरोबर चहा वारी.
भजे खाऊ घालतो म्हटलं तर हा कार्यकर्ता त्याचा डायरेक्ट डीपीच फोटोला आपल्या. असं जर आमचं जीवन असेल तर उपयोग नाही महाराज. काय असो ना असो, आपल्याला तारुण्य भेटलंय, स्वतःला कमी समजायचं नाही. अहो अहो हा बदलू शकतो परिस्थिती, हा बदलू शकतो परिवर्तन. आज तुम्हाला सांगतो, ग्रामीण भागामध्ये सर्वात मोठी जर समस्या काय तयार झालेली आहे तर आमचे तरुण पोरं व्यसनांच्या आहारी गेले. त्यांना विचारलं, का बरं तुम्ही गुटखे खाता, का बरं तुम्ही तंबाखू खाता, का बरं तुम्ही दारू पिता, का बरं तुम्ही बिड्या पितात? ते म्हणतात आमच्या भागात ती सवयच. अरे सवय बदलवणार कोण? आज गावामध्ये ऍपल मिळतात का हो? धनंज गावात सफरचंद मिळतात, तंबाखूची पुडी मिळते का? नाही मिळत. मग ऍपल का मिळत नाही? घेतच नाही कोण. टपरीवाल्याला गेले की तुम्ही म्हणतात विमल दे, RMD दे, गायछाप दे, बिडी दे, सिगरेट दे. त्याला म्हणा बरं उद्या ऍपल दे 1 किलो. ते म्हणलं आणतो उद्या एखादी पेटी. त्याला ऍपल माग 10-20 रुपये मिळाले तर ठेवील ना ते, पण माग नस ना कोण. परवा एकाला म्हटलं आठवड्यातून एकदा सफरचंद नेले पाहिजे पोरांना खायला. ते म्हणतो आम्ही काय महाराज काय? म्हटलं का? म्हणजे एवढा पैसा आहे का आमच्याकडे सफरचंद न्यायला? म्हटलं तंबाखूच्या पुढे घ्यायला आहे तुझ्याकडे पैसे. बघा माणूस कसा परिस्थितीचं भांडवल करतो. फक्त 8 दिवस तंबाखू सोडा, तुम्ही किलो किलो बदाम पोरांना खाऊ घालू शकता. माता भगिनींनो खाऊ घालू शकता का नाही मला सांगाय? घालू शकता. फक्त 8 दिवस आपल्याला तंबाखू, गुटके, सिगारेट, बिड्या याच्यापासून लांब यायचं, पोरांना आपण दूध पाजू शकतो, बलवान बनू शकतो. पण काय झालंय माहिती का, आमची मानसिकताच खराब झालेली आहे. मी माझ्या तरुण भावंडांना सांगतोय, भावंडांनो, गुटखे खाऊन आपले दात लाल नाही दिसले पाहिजे, कुंकू लावून कपाळ भगवे दिसले पाहिजे. कपाळ आपले भगवे दिसू द्या. लाल काहींचे दात झाले लाल आणि कपाळाला टिळा नाही. अहो बोलल्यावर first impression is the last impression आपण म्हणतो. दात जर आमचे तारुण्यातच जर लाल झाले तर कोण आमच्यावर विश्वास ठेवल? काय आमचं व्यक्तिमत्व तयार होईल? नाही माय बापांनो, आपल्याला परिस्थिती बदलवण्याचं सामर्थ्य परमात्म्याने दिलेलं आहे. आणि साधू संत, अहो दादा, हा परिस्थिती बदलू शकतो, हा प्राण्यावर मात करू शकतो, हा निसर्गावर मात करू शकतो, हा परिस्थितीवर मात करू शकतो. ढाले गुरुजी, याने जर वज्रमुठच बांधली ना, हा काय करू शकत नाही. गरीबाचा श्रीमंत होऊ शकतो, दुर्बळाचा सबल होऊ शकतो, प्रतिष्ठित होऊ शकतो. आणि याने मनावरच जर घेतलं तर जरी हा माणूस म्हणून जन्माला आलेला असला ना, तरी याला देव होऊन जाता येत. कितीतरी उदाहरण आहेत की देवाच्या शोधात निघालेली माणसं
देव झाली. किती उदाहरण आहे.
देव पहावयासी गेलो,
देवचे
तेथे देवची होऊन ठेलो. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, स्वामी विवेकानंद, रामकृष्ण परमहंस ही माणसं देवाच्या शोधात निघालेली होती. पण देवाचा शोध घेता घेता स्वतः देव झाली. आणि तुम्हाला आम्हाला म्हणावं लागलं, दिसायला माणसासारखे दिसतात, असताना देव आहे.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा.
देवते संत देवते संत निमित्त प्रतिमा, निमित्त प्रतिमा.
जय श्रीराम. देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. तुम्हाला आम्हाला म्हणावं लागलं, निमित्ताला दिसतात माणसासारखी, पण असताना मात्र ते देवच झालेले. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आयुष्यभर कष्ट करून, परिश्रम करून त्यांनी जीवाचं रान केलं, पण सच्चिदानंद पदवी घेतलीच. तुम्हाला आम्हाला म्हणावं लागलं, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
राहिल्या त्या
मायबाप देवाच्या शोधात निघालेली माणसं या राष्ट्रात देव झाली. तुम्ही आम्ही का स्वतःला कमी समजून बसलो? अहो इतका मोठा देश आहे आपला आणि हा वारकरी संप्रदाय तर इतका मोठा, इतका मोठा, आणि तुम्हाला लहान ठेवीतच नाही, नाही ठेवत. बाकीची ठिकाणं जर पाहिली ना तर तुम्हाला मोठं नाही होऊ देणार. का तुम्ही मोठे झाले तर शिरजोर व्हाल. पण एकमेव वारकरी संप्रदाय कृपा कटाक्षे न्याहाळिले आणि आपुले पदी बैसविले, भागलिया मज वाहतील कडिये आणि त्यांचे येणे जोडे.
आपुले पदे बैसविले.
तुम्ही थकले ना तरी कडेवर घेणारे संत आहे.
वा.
एवढा आपला वारकरी संप्रदाय मोठा आहे दादा.
ऐकता ऐकता ऐकणारी माणसं कधी कंबर बांधतात कळत नाही हो. गुरुजी, मी नाशिक परिसरात एका गावात कीर्तनाला आहे, तिथं ऑडियन्सच नाही चांगला, म्हणजे काही सांगा प्रतिसादच नाही. पण एक श्रोता होता त्या गावातला की तो असला प्रत्येक वाक्याला मला असं वाटायचं याला तरी कळतं का नाही का, मा मन धरायसाठी हा हा म्हणतंय, लय टेन्शन मध्ये यायचो मी. पण त्याच्यामुळं माय 2 तास कुठं जायचे मला कळायचं नाही, ते प्रतिसाद द्यायचं मला. मग परत पुढच्या वर्षीची त्याच्या जीवावर मी तारीख घ्यायचो. आहे वा एक जण एकदा आहे, दुसऱ्या वर्षी घेतली, तिसऱ्या वर्षी घेतली, चौथ्या वर्षी घेतली, आणि पाचव्या वर्षी मात्र मी फेटा बांधून कीर्तन सुरू केलं, पण ते काही श्रोता मला काही दिसाना. माझे लागले ना लाईट, म्हटलं आता 2 तास कडेला लावायचं कसं? मला महाराज थोडा सेन्सिटिव्ह आहे मी, थोडासा, थोडा म्हणजे बराच आहे. तर मला ते प्रतिसाद भेटाना पुढून. मी म्हणालो अहो ते रामराव कुठे गेले? खालून लोक म्हणाले त्यांचं कीर्तन आहे आज शेजारच्या गावात. कळालं का तुम्हाला? ऐकता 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 कधी फेटा बांधला कळलं नाही, त्याला वारकरी संप्रदाय म्हणतात. हा संप्रदाय तुम्हाला मोठं करतो महाराज. ह्या गुरुजन लोकांची सेवा करतात काही काही बारीक बारीक पोरं, त्यांच्या चाली ऐकून ऐकून कधी गवई होतात कळत नाही. पकवाज उचलायला राहतं एखादं 8-10 वर्षाचं पोरग, उचलता उचलता कधी ते सरपटी मारतंय कळत नाही महाराज. हा संप्रदाय मोठं करतो ना, आहे ना तेवढं टॅलेंट प्रत्येकामध्ये दडलेलं हो. देवाने कोणालाच कमकुवत नाही बनवलेलं, प्रत्येकाला सारख्या पद्धतीने सारख्या क्षमता परमात्म्याने दिलेल्या आहे. फक्त त्याला योग्य दिशा देण्याचं काम तुमचं आमचं सगळ्यांचं आहे, योग्य वाट करून देण्याचं काम तुमचं आमचं सगळ्यांचं आहे. मार्गदर्शक जीवनात चांगले भेटावे. साधू संतांनी तर एवढी ऊर्जा दिली ना महाराज. तुकाराम महाराज तर म्हटले असाध्य ते साध्य,
कारण अभ्यासे तुका म्हणे, कारण अभ्यासे तुका म्हणे,
ओले मुळ भेदी खडकाचे अंग, आणि अभ्यासाचे सांग कार्यसिद्धी, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. भगवान श्री तुकाराम महाराज 400 वर्षापूर्वी तुम्हाला आम्हाला सांगताय अशक्य काही नाही, अभ्यास करा. आणि महाराज तुम्ही आम्ही ऐकलं का नाही माहित नाही, ऐकू का नाही ते पण माहित नाही, पण 400 वर्षापूर्वी तुकाराम महाराजांचं एका पोराने ऐकलं, त्याने हिंदवी स्वराज्य उभं केलं.
अरे सोपं होतं का ते? एका बाजूला आदिलशाही, एका बाजूला कुतुबशाही, एका बाजूला निजामशाही, एका बाजूला मुघलशाही, चार चार बादशाह थैमान घालताय महाराष्ट्रात. बरं एक अन दोन पंचवार्षिक नाही, शेकडो वर्ष पाय रोवून झालेले होते. माणसांना गुलामगिरीची सवय झाली होती, माणसं लाचार झाली होती, मार्ग दिसत नव्हता. तसल्या काळात ते पोरग रायरेश्वराच्या मंदिरात शपथ घेतय, हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा. छोटी गोष्ट आहे. अहो गावात एखादं सलग दोन पंचवार्षिक आलं ना, तिसऱ्यांदा फॉर्म भरायची हिंमत होत नाही त्याच्या विरोधात. का बो 10 वर्ष लोकांनी विश्वास ठेवलाय, आता तरी लोक आपल्याला न्याय देतील का नाही भरोसा वाटत नाही. शेकडो वर्षांची गुलामगिरीत होरपळत होता महाराष्ट्र आणि शिवराय दंड थोपटताय औरंगजेबाच्या विरोधात. का ताकद देत होते तुकाराम महाराज. तुम्ही निरीक्षण करा. आणि म्हणून गुरुजी या बाबाला इतके संकट होते की शत्रू चारी बाजूने याच्यावर आदरून होता, पण जेव्हा जेव्हा शिवरायांना वेळ भेटायचा तेव्हा घोड्याला टाच मारायचे आणि तुकाराम महाराजांच्या कीर्तनात जाऊन बसायचे. इतिहास साक्ष आहे. लोहगावला तर परचक्र वेढा पडला सरपंच, परचक्र वेढा पडला. तुकाराम महाराजांना देवाची प्रार्थना करावी लागली, शिवरायांना युक्तीचा वापर करावा लागला आणि कसे बसे लोहगावला शत्रूच्या तावडीतून शिवराय सुटले. माझा प्रश्न असा आहे की शिवरायांना कळत नव्हतं का आपल्याला एवढा धोका आहे, आपण कसं डायरेक्ट जायचं लोहगावला कीर्तनाला? आज काहींना काही धोका नाही तरी येत नाही इकडं कीर्तनाला. आता गावात एखाद्याला बा धोका आहे का बा, नाही जाईल कीर्तनाला पण फायरिंग होईल, एवढा मोठा आहे का तो? कोण फायरिंग करेल त्याच्यावर? केलंय काय त्याने एवढं मोठं काय, तरी फिरकत नाही. शिवरायांना एवढा धोका आहे शत्रूचा, तरी तुकाराम महाराजांच्या कीर्तनात जाऊन बसत होते. कारण काय होतं माहितीये? त्याचं कारण इतकं गोड आहे महाराज की प्रत्येक माणसाच्या अवतीभोवती काही नालायक माणसं असतात. प्रत्येक बरं का, कोणते नाही कोणते नालायक माणसं माहितीये का? तुला जमणार नाही म्हणणारे, लय बेकार जात ती. ती जी जात आहे ना निगेटिव्ह, तेवढ्या जातीपासून तुम्ही लांब व्हा ना आधी माझ्या भावांनो. कारण तुम्हाला सांगतो, ती इतकी बेकार व्हायरस आहे तो व्हायरस असा आहे युद्धाच्या आधीच तुम्हाला हरवून टाकतो. कारण माणूस पहिल्यांदा रणांगणात नाही हरत, पहिल्यांदा मनात हारतो. आणि मनात हारलेला माणूस रणांगणात कधीच जिंकत नाही, आणि मनात जिंकलेला माणूस रणांगणात कधीच हरत नाही.
हरूच शकत नाही. आणि अवतीभोवती हे जे निगेटिव्ह लोक असतात ना, ते आपल्याला स्पर्धेच्या आधीच पराभूत करून टाकतात. एवढं सोपं आहे का, आणि तुला जमल का, आणि मग तर कोणी केलं असतं, तोंड पाहिलंय का आरशात. माझी माझ्या तरुण भावंडांना विनंती आहे, तुम्ही कोणतंही काम यशस्वी करू शकता, फक्त हे असे नकारात्मक बोलणारे जे लोक आहे ना, ते पहिल्यांदा ब्लॉक करा. व्हॉट्सॲपला ब्लॉक करा, फेसबुकला, इन्स्टाला, आणि जीवनातूनच ब्लॉक करून टाकता येतील का तेवढं बघा ना. तुम्हाला सांगतो, मी जेव्हापासून असे माणसं ब्लॉक केले ना, माझ्या तारखा लय वाढल्या हो. हा ना, नकारात्मक विचारच करायचा नाही, सकारात्मक करायचा, पुढचं पाऊल टाकायचा विचार करायचा, अडचणीतून मार्ग शोधायचा, पुढं निघायचं. नकारात्मक लोकांना शिवरायांच्या अवतीभोवती ती लोक होती, ती म्हणजे ए शिवा, अरे कळतंय का तुला, तो औरंगजेब दिल्लीचा बादशाह आहे, बाल्या बाल्यांना त्यांनी पाणी पाजलंय, तू त्याला नडायला निघाला, सोपं नाही. वाईट वाटायचं शिवरायांना, काय राव ही माणसं अशी नकारात्मक करतात. अरे अफजल खान लय आवड लय मोठा आहे, शाहिस्ते खान असा आहे तसा आहे. आणि मग ते काय व्हायचे माहितीये का, थोडेसे स्ट्रेस मध्ये कदाचित जात असतील, त्यांनाही वाईट वाटत असेल, काय ही सगळी लोक या शत्रूला मोठं शत्रूला मोठं मानतात. आणि मग हा बाबा घोड्याला टाच मारायचा ना, आज तुकाराम महाराजाचं कीर्तन कुठे आहे रे पोरांनो? मग कोण म्हणायचं आहे आज देऊ तुकाराम महाराजांचं कीर्तन आहे, जाऊन बसायचे. आणि तिथं मात्र तुकाराम महाराज आहे ना वाणीला धारच लावून असायचे. हे जे शिवरायांना नकारात्मक केलेलं असायचं ना, शिवरायांकडे असे तुकाराम महाराज पाहायचे आणि म्हणायचे, बाळा तुझा जर संकल्प सत्य असेल तर स्वतः भगवंताला सुद्धा तुला मदत करावी लागेल.
सत्य संकल्पाचा दाता नारायण, सत्य संकल्पाचा दाता नारायण, सत्य संकल्पाचा दाता नारायण, सत्य संकल्पाचा दाता नारायण. सर्व करे पूर्ण मनोरथ, सर्व करे पूर्ण मनोरथ, सत्य संकल्पाचा दाता नारायण, सत्य संकल्पाचा
जय श्रीराम. तुकाराम महाराज मात्र वाणीला धार लावून असायचे. आणि शिवराय असे पुढे बसले की अजिबात मनात विकल्प आणायची गरज नाही. सत्यसंकल्पाचा दाता नारायण सर्व करी पूर्ण मनोरथ.
दाता
अरे जर तुझा संकल्प प्रामाणिक आहे, तुला शिवबाचं राज्य नाही रयतेचं राज्य आणायचं आहे. देश ज्यांचा होता त्यांना पुन्हा मिळवून द्यायचा आहे. जी मंदिरं भंगली ती पुन्हा उभी करायची. याच्यात तुझा स्वार्थ काय? आता फक्त निश्चयाचे बळ आणि तुका म्हणे त्याचे फळ. तुमचा निश्चय जर स्ट्रॉंग असेल, वज्रमुठ जर तुम्ही बांधणारे असाल, संकल्पवान असाल, धैर्यवान असाल, तर अशक्य असं या जगतामध्ये काही नाही. साधू संतांनी ती दिशा दिली आणि ते टॅलेंट प्रत्येक माणसामध्ये दडलेले आहे महाराज. प्रत्येक कुणी जर स्वतःला कमी समजत असेल ना, हो स्वतःला जर कोणी कमी समजत असेल ना, तर मला धनंज गावाचं कौतुक करावं वाटतं.